आपण आज गावरान पद्धतीने मस्त अशी वालाच्या शेंगांची भाजी रेसिपी बघणार आहे. याला वालपापडीही म्हणतात, वालाच्या शेंगाही म्हणतात, काही जण घेवडासुद्धा म्हणतात. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा अशा वालपापडी घेतलेली आहे, म्हणजेच वालाच्या शेंगा, काही जण घेवडासुद्धा म्हणतात. बघा असं मस्त तोडून घेतलेला आहे, त्याच्या शिरा छान काढून घ्यायच्या, आतमध्ये कीड वगैरे बघून घ्यायचे. आता बघा इथं शेंगदाणे घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला. तुम्हाला कसं तिखट लागतं त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. आता वालपापडी म्हणजे त्याला छान असा घट्टपणा यायला पाहिजे म्हणून मी थोडे शेंगदाणे जास्त घेतलेले आहे आणि मी सहा ते सात जणांकरता ही भाजी बनवत आहे. आता इथं बघा शेंगदाणे मी मस्त छान भाजून घेणार आहे. अगदी गावरान पद्धतीने ही वालाच्या शेंगांची रस्सा भाजी होणार आहे. तुम्ही नक्की या प्रकारे बनवून बघा. तुम्ही सुकी भाजी खाल्ली असेल, लाल मिरची पावडरची खाल्ली असेल, पण आता ह्या प्रकारे नक्की बनवून बघा. आता इथं बघा मी थोडी ही भाजी तिखट छान लागते म्हणून इथं मी लवंगी मिरची घेतलेली आहे. चांगली दहा ते बारा ही लवंगी मिरची घेतलेली आहे. आता शेंगदाणे छान खरपूस भाजून झाल्यानंतर मी काढून घेतले. त्यानंतर आता मिरचीसुद्धा छान भाजून घ्यायची आहे, अजिबात कच्ची ठेवायची नाही. आणि छान असं बघा आता मिरचीसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. बघा थोडंसं एक ते दीड पडी तेल टाकला तर शेंगा मी दोन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेतल्या. आता ह्या शेंगा आपल्याला याचा स्मेल म्हणजे याचा थोडासा जो उग्र वास असतो तो जाण्यासाठी आपण थोड्याशा तेलामध्ये यांना परतवून घेणार आहे. म्हणजे खूप सुंदर अशी टेस्ट भाजीला येते, चव खूप छान येते. आता थोडंसं मी झाकण ठेवून वाफ येऊ देणार आहे. तोपर्यंत बघा शेंगदाण्यांचे साल काढून घेतले. आता लसूण घेतलेला आहे मी, पूर्ण एक अख्खा कांदा घेतलेला आहे. आता लसूण आणि भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेले, मिरची आणि आपल्याला आता हे वाटण करून घ्यायचं आहे. खूपही बारीक करायचं नाही, खूपही जाड ठेवायचं नाही, म मध्यम ठेवायचं. तर तोपर्यंत बघा आपल्या शेंगा मस्त वाफून झालेल्या आहे. तुम्ही नक्की या प्रकारे वालाच्या शेंगांची भाजी बनवून बघा. म्हणजे घेवडा पण तुम्ही म्हणू शकता, काही ठिकाणी काही भागांमध्ये घेवडा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात नक्की सांगा. आम्ही वालपापडी म्हणतो, वालाच्या शेंगा म्हणतो. तुम्ही काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा त्या शेंगा आपण काढून घेतलेल्या आहे. त्याच कढईमध्ये बघा मी तेल टाकलं. तेल तापल्यानंतर बघा मी मोहरी टाकली, जिरं टाकलं. आता छान असं तडतडू द्यायचं मस्त आणि छान खमंग फोडणी बसायला पाहिजे. फोडणी छान बसली म्हणजे भाजीला चव वाढलीच समजून घ्या. आता बघा मस्त जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण जे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेतलं आहे ते टाकणार आहे. आता त्याआधी मी अजून दोन ते तीन लसूण पाकळ्या थोडंसं अशा कट करून टाकल्या, म्हणजे त्याचा स्मेल म्हणजे छान भाजीला मस्त अर्क उतरतो. आता आपण आपलं जे वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घेतलं. काही जण कच्चीच हिरवी मिरची शेंगदाण्यांमध्ये दळतात, पण अजिबात असं करू नका, पोटाला आग पण होते. आणि ह्या प्रकारे तुम्ही नक्की मी दाखवलेल्याप्रमाणे नक्की ही भाजी बनवून बघा. तुम्ही अक्षरशः मी खरं सांगते, तुम्ही नेहमी बनवाल. आता थोडंसं बघा आपला मसाला होण्यात आल्यानंतरच आपल्याला मसाल्यातच हळद टाकून घ्यायची आहे. मी एक ते दीड चमच हळद पावडर टाकली, थोडासा मी गरम मसाला टाकला, म्हणजे साधा गरम मसाला, दीपक मसाला मी वापरलेला आहे, त्याच्यात लाल मिरची वगैरे काही नसते. साधा गरम मसाला वापरायचा आहे, आपला काळा मसाला वगैरे वापरायचा नाही, नाहीतर भाजीची सगळं कलर वगैरे चेंज होईल. आता बघा मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटल्यानंतर जो आपण वालपापडी मस्त तेलामध्ये परतवून घेतली होती, म्हणजेच वालाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा त्या परतवून घेतल्या होत्या, त्यासुद्धा आता मी मसाल्यामध्ये टाकून घेतल्या आणि छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं छान तेलामध्ये तुम्हाला जर अशाच खायच्या तर तुम्ही अशाही गरम गरम भाकरीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर लागते ही भाजी खरोखर, अगदी म्हणजे छान पारंपरिक पद्धतीने तयार केलेली ही वा ही वालपापडीची भाजी आहे. आता इथं गरम पाणीच टाकायचं आहे. आता शेंगा परत छान अशा आपल्या मसाल्यामध्ये मस्त तेल वर येईपर्यंत होऊ द्यायच्या आणि हळद मस्त मसाल्यातच टाकायची. म्हणजे बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता भाकरीसोबत खायची म्हणून मी थोडासा रस्सा बनवलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. एक दहा ते पंधरा मिनटं अगदी बारीक गॅसवर शिजू द्यायची, अजिबात मोठ्या गॅसवर शिजू द्यायची नाही. म्हणजे जितकी बारीक गॅसवर भाजी शिजल तितकी अजून चव वाढते. आणि बघा आपली भाजी मस्त शिजत आहे, खूप सुंदर लागते आणि भातासोबत पण छान लागते. आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर भाजीवर गेलेली आहे. तुम्ही नक्की या प्रकारे भाजी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय म्हणतात ह्या शेंगांना, हे सुद्धा सांगा तुम्ही कशा प्रकारे बनवतात. तुम्ही नेहमी तर सुकी वगैरे भाजी खातात, लाल मिरची पावडरची खातात, ह्या प्रकारे नक्की वाटण बनवून भाजी नक्की खाऊन बघा. मला सांगा, तुम्ही बोटे अगदी चाटून पुसून खाल, म्हणजे इतकी सुंदर ही भाजी लागते. आता बघा आपली भाजी मस्त शिजलेली आहे आणि छान तरी पण आलेली आहे. खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत, अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही जर एकदा बनवली तर नेहमी नेहमी बनवाल. बघा आता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त मी आता अशी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. किती सुंदर कलर वगैरे आलेला आहे वालपापडीच्या भाजीला आपल्या. मस्त खूप सुंदर लागते ही भाजी, नक्की ट्राय करा, मला सांगा. श्री स्वामी समर्थ.